आता आपण जिथे उभा आहोत तो प्रभाग क्रमांक तीन मानपाडा मा मानपाडा आझादनगर आणि मनोरमा नगर या प्रभागामध्ये उभा आहोत आपण. आणि ही सगळी घाण तुम्ही बघत आहात, ही मागे मागील चाळीस ते पन्नास वर्षे झाली ही घाण तशीच्या तशीच आहे. आणि जी आग ती तुम्ही बघताय ते प्लास्टिक जळतं, किती टॉक्सिक आहे. आता तुम्हाला पण तो अ, अनुभव आलेला आहे आता की क- श्वास घ्यायला त्रास होतो, श्वसनाचे बहुतेक बहुतांश त्रास इथे लोकांना झालेले आहेत. चाळीस वर्षाची ही घाण दोन हजार बाराला जयनाथ यशवंत पूर्णेकर यांनी ही साफ केलेली आणि इथे खेळाचं मैदान बनवलेलं. आणि हा जो अ, ही आहे ही प्रायव्हेट लँड आहे, आर्थर इम्पोर्ट एक्सपोर्ट या कंपनीच्या नावावरती लँड आहे. ह्याचा ओनर कुठे आहे काय आहे ते काहीच माहिती नाही अजून कोणाला काय. आणि ही घाण सततची इथे पडत राहते. इथे बघा, इथं पूर्ण पॅक करून टाकलेलं आहे, गाडी यायला जागा नाही, गाडी यायला बिलकुल पण जागा नाही. ते तुम्ही बघ कॅमेरा फिरवलाय, गाडी यायला जागा नाही. त्या साईडून पण पॅक केलेलं आहे, तिकडून त्या साईडून पण पॅक केलेलं आहे. हे असेच कुंपण घातलेले आहेत, पूर्ण पॅक करून टाकलेलं आहे. मग हा कचरा जाणार कुठे? ही दादानी इकडून गाडी मागून स्वखर्चाने त्यावेळेस स्वतःच्या खर्चाने ही घाण पूर्ण बाहेर काढून टाकल्याने इथं मोठं मैदान झालेलं. आणि या लँडवरती टी एम सीचं आरक्षण आहे, आपल्या डेपोचं डेपोचं आरक्षण आहे. ते आरक्षण काढण्याचा प्रयत्न अ, दादांनी मागे विषय मांडलेला पण की इथे खेळाचे मैदान नाही, पूर्ण या प्रभागामध्ये कुठेच खेळाचे मैदान नाही. तिथं ते खेळाचं मैदान होतं मराठी शाळेच्या इथं रुनवालची जिथे आता बिल्डिंग बनत आहे तिथे खेळाच्या मैदानचं आरक्षण आहे, ते पण गिळंक हे सत्ताधारी पक्ष जे आहेत शिवसेनेचे, हे लोकांनी तो भूखंड पण गिळंकृत केलेला. माझ्याकडे सगळे पेपर पडलेले आहेत आणि मी मागे दोन वर्षापासून तो लढा देतो. माझ्याकडे सगळे पेपर आहेत. सहाय्यक आयुक्तांनी कारवाईचे, शहर विकास विभागाने कारवाईचे पत्र देखील काढलेले आहेत, तरी पण अजून ह्यांचा दबाव आणि ह्यांची दंडेलशाही आणि हुकुमशाही ह्याच्या विरोधात जे अधिकारी पण दबलेले आहेत, अधिकारी पण काही कारवाई करत नाही. आणि हा कचरा काढा इतक्या वर्षाची दोन हजार बाराला पूर्ण साफ केलेली, तर आमच्यावरती केसेस टाकण्यात आल्या की बाबा जागा हडप करतोय म्हणून. ही फक्त जागा पूर्ण साफ केलेली त्यांनी आणि पूर्ण इथं लोक खेळत होती, सकाळी येऊन वॉकिंग करत होते, इथे मॉर्निंग वॉकला येत होते, श- मोकळा श्वास घेत होते, चांगली अ, स- चांगली हे सुविधा झालेली एक चांगली. आणि दादांनी तिथून आता इथे बघा तुम्ही कोणाची मयत झाली, इथे बाजूला स्मशान आहे, मयत झाली तर इथून जायला मयत जायला जागा नाही. इथून असा मोठा रस्ता असता तर डायरेक्ट जाता आला असतं. इथे गल्ली बोळातून अशी मयत न्यायला लागते. अशी ही परिस्थिती आहे इकडली. आणि आम्ही चांगले चांगलं काम केलं, दादांनी चांगलं काम केलेलं त्यावेळेस, तर दादांवरती खोट्या केसेस टाकल्या की जागा हडप करतोय हा म्हणून. हा, आणि या सत्ताधाऱ्यांनीच त्यांच्यावरती अ, पोलीस प्रशासनावरती दबाव आणून त्यांच्यावरती खोट्या खोट्या केसेस टाकण्यात आल्या. ही अशी परिस्थिती आहे इथे. त्याच्यामुळे मी या अ, सर्व प्रभागांनी जनतेला आवाहन करत आहे की जयनाथ दादा पूर्णेकर हे प्रभागासाठी आणि निस्वार्थीपणाने कामं करतात आणि लोकांच्या सुखादुःखामध्ये अ, हे कधीही हजर असतात, रात्री बेरात्री. ते क्षणाचाही विचार नाही करत, तू कोण आहे, काय आहे, कुठल्या पक्षाचा आहे, काय आहे, विचार न करता, अ, न चुकता त्यांच्या सुखादुःखामध्ये सामील होतात आणि त्यांचा अ, त्यांना सांत्वन देण्याचं काम करतात, त्यांना सहारा देतात. त्यांनी माणसं घडवलेली आहेत, दादांनी माणसं घडवलेली आहेत, या सत्ताधाऱ्यांनी माणसं बिघडवलेली आहेत. इथे तुम्ही बघा किती अ, प्रकारचे अ, हे अ, नशेली पदार्थ विकले जातात या प्रभागामध्ये कितीतरी. हा, त्याच्यावरती दादा जेव्हा होते त्यावेळी दादांनी अंकुश आणलेले. या सत्ताधाऱ्यांच्या राज्यामध्ये ते सगळं आता पुन्हा सुरू झालेलं आहे. तर त्याच्यामुळे त्या जनतेच्या प्रभाग तीनच्या प्रभाग क्रमांक तीनच्या जनतेला मी आवाहन करतो की जयनाथ दादा आणि त्यांच्या संपूर्ण पॅनलला आज आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड आणि प्रचंड बहुमताने विजयी करा आणि सगळ्यांना अ, यावेळेस सत्ताधाऱ्यांना धडा शिकवा, त्यांना धडा शिकवा आणि ही सगळी पूर्ण घाण आहे की परत दादा सत्ता येऊ, दादा येऊ किंवा न, दादा तर येणारच आहे. संपूर्ण पॅनल आला तर हे पूर्ण महासभेमध्ये ठराव मांडून हा जो टी एम सीचा जो भूखंड, आरक्षित भूखंड आहे ह्याचा अ, डेपोचा, तो आम्ही अ, महासभेमध्ये ठराव करून इथे खेळाचे मैदान उपलब्ध करून देऊ आम्ही इकडल्या लोकांना, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, दादाच्या पूर्ण जयनाथ दादा पूर्णेकर यांच्या संपूर्ण पॅनलला प्रचंड आणि प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या सत्ताधाऱ्यांचे डिपॉझिटच जप्त झा- झालं पाहिजे, अशा प्रकारे लोकांनी मतदान केलं पाहिजे.